चालत येत नसते ही तशी कधी कुठलीच कोणाला आयती संधी. चालत येत नसते ही तशी कधी कुठलीच कोणाला आयती संधी. असावी लागते कामात तरबेजी आणि सखोल माहिती विषयासंबंधी. सखोल माहिती विषयासंबंधी. मेहनत आणि अनुभव असावा लागतो कामासंबंधी. हो, मेहनत आणि अनुभव असावा लागतो कामासंबंधी. सदा असावी लागते सकारात्मक मानसिकता आणि मन आनंदी. हो, मन आनंदी. अरे असू द्या मग जागतिक मंदी, असू द्या मग जागतिक मंदी, नक्की दिसून येईल तुम्हाला योग्य ती सुवर्ण संधी. हो हो, योग्य ती सुवर्ण संधी. आयुष्यात एकदाच येत असते हो अशी ही सुवर्ण संधी. होऊ देऊ नका मात्र मनाची बेधुंदी. होऊ देऊ नका मात्र मनाची बेधुंदी. लक्षात असू द्या या संबंधी आणि बिघडू देऊ नका हितसंबंधी. बिघडू देऊ नका मात्र हितसंबंधी.